नमस्कार, मी Sunandan Lele, युनायटेड किंगडमच्या मंचरून मी तुमचं स्वागत करतो. हा वय वय मला माहिती आहे, युनायटेड किंगडममध्ये मँचेस्टरला मंचर म्हणतात हे तुम्हाला माहीत नाहीये. ही आज एक क्लिप तुम्हाला जी मी सादर करणार आहे ती पण स्पेशल आहे बघा, कारण आज या ठिकाणी लवकरच तीन खंडामध्ये तीन तीन कसोटी सामने होणार आहे आणि यामध्ये भारत ऑस्ट्रेलिया होणार आहे, एकीकडे न्यूझीलंड पाकिस्तान चालू आहे आणि तिसरीकडे साऊथ आफ्रिका यांची सुद्धा मॅच चालू आहे आणि ती सुद्धा श्रीलंकेबरोबर. श्रीलंकेचं कंबरडं पार मोडलंय बघा, त्यांचे एकाहून एक नामचीन खेळाडू हे दुखापतीनं ग्रस्त झालेत आणि त्यामुळे त्यांच्या संघाला लय अडचणी सहन करायला लागतायत. आणि त्याच्या उलटी गोष्ट आज ऑस्ट्रेलियामध्ये होते. ऑस्ट्रेलियामधले जे क्रिकेट ऑस्ट्रेलिया आहे ना, त्यांनी उगाच ढोस भरलाय बघा भारतीय संघाला आणि ते म्हणतात की bio security bubble, bio security bubble, तुम्ही इकडं जायचं नाही, तुम्ही तिकडं जायचं नाही, कोणाला भेटायचं नाही. याला काय अर्थ आहे का राव? मी तुम्हाला एकच सांगतो की जो उखडना उखडलो, हमारा जो रिपोर्ट आहे वो निगेटिव्ह आलेला आहे आणि म्हणूनच ऑस्ट्रेलियन टीम काही करू दे, परंतु आम्ही त्यांना ढोस भरणार. आणि जी तिसरा कसोटी सामना होणार आहे आज सिडनीमध्ये, त्याला आम्ही जोरदार कामगिरी करणार. आणि आपला जो भाऊ आहे डोंबिवलीचा अजिंक्य रहाणे, त्यांनी तर कमाल केली राव. वीस वीस लय भंगार गेलं, पण त्या वीस वीसचे अखेर मात्र अजिंक्य रहाणेनी एकदम भारी केली आणि त्यामुळे उत्साह जो आहे ना तो सगळीकडे वाढलेला आहे. आणि तिसरी गोष्ट आम्ही म्हणतो की अध्यक्ष महोदय, आज जी भारतीय क्रिकेटलाच नाही तर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये बॅट्समनशिपला जी घरघर लागली अध्यक्ष मनो महोदय, त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. त्याचं कारण पूर्वीच्या काळामध्ये लोक संयम दाखवायचे. तेंडुलकर होता, द्रविड होता, इंजमामुल हक होता, जयसूर्या होता, महेला जयवर्धने होते, यांच्याकडे खूप संयम होता. परंतु अध्यक्ष महोदय, आज हा संयम कुठं गेला आहे कळत नाही. आजचे खेळाडू हे सातत्याने मोठी इनिंग खेळण्याकरता प्रयत्न करत नाहीत. अध्यक्ष महोदय, इंटरनॅशनल क्रिकेटला आणि खास करून आर्ट ऑफ बॅट्समनशिपला याच्यामुळे घरघर लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे की या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे आमच्या सरकारसाठी, क्रिकेटच्या सरकारसाठी, की भारतीय संघामध्ये जी दुसरा कसोटी सामना जिंकला त्याच्यामध्ये तीन बदल झाले होते आणि त्यामुळे तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये सुद्धा संघामध्ये तीन बदल होतील, किंबहुना ते करायलाच लागतील. त्याचं कारण भारतीय संघानं गेल्या सामन्यामध्ये जो विजय मिळवून दाखवला तो अनपेक्षित होता, तो अविश्वसनीय होता, सगळ्यांना खुश करून टाकणारा होता. त्यामुळे आमच्या क्रिकेट सरकारचा हाच प्रयत्न राहील की पुढच्या सामन्यात सुद्धा गरजेचे निर्णय घेऊन संघात बदल करून आमचं सरकार हे ऑस्ट्रेलियन सरकारला भिडेल आणि ते सुद्धा सिडनी क्रिकेट ग्राउंडवरती. मित्रांनो, तेच तेच क्रिकेटवरती बोलून थोडा कंटाळा आला होता, म्हणून जरा वेगळ्या पद्धतीने हे ब्रीफिंग द्यायचा प्रयत्न केला. तुम्ही बघताय मागे तीन डिग्री टेम्परेचर आहे मँचेस्टरला, बर्फ आहे आणि तरीसुद्धा क्रिकेटचं वातावरण जगामध्ये पेटलेलं आहे. पॅन्डेमिकमुळे सगळेजण जरी अडचणीत असले तरी या घडीला क्रिकेट होतंय हेच माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. दोनच दिवस राहिलेत आता तिसऱ्या कसोटी सामन्यासाठी, अगदी दोनच दिवस, आणि त्याच्यानंतर एक भन्नाट टेस्ट मॅच आपल्याला बघायला मिळणार आहे. तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या आणि वीस एकवीसची सुंदर सुरुवात करा, सकारात्मक सुरुवात करा. Bye bye.